छत्रपती sambhajinagar हा शिवसेनेचा बालेकिल्ला किंवा शिवसेनेचा गड मानला जातो. त्याचं कारण असं आहे की बाळासाहेबांनी मराठवाड्यामध्ये जेव्हा शिवसेना स्थापन केली ती पहिल्यांदा छत्रपती संभाजीनगरामध्ये, आणि आश्चर्य असं की छत्रपती संभाजीनगरमधून तब्बल वीस वर्ष शिवसेनेचा भगवा या शहरावर फडकला. बावन्न दरवाजाचं शहर म्हणून हे शहर ओळखलं जातं. छत्रपती sambhajinagar तसं खूपच ऐतिहासिक आहे. या शहराची ऐतिहासिक हिस्ट्री लोकांच्या समोर आहे, परंतु राजकीय इतिहास छत्र छत्रपती संभाजीनगरचा हा शिवसेनेनं खूप मोठा निर्माण केलेला आहे. वीस वर्ष शिवसेनेचा खासदार म्हणून त्या जिल्ह्यावर शिवसेनेचा भगवा फडकला आणि जिल्हा परिषद असेल किंवा शिव स्थानिक महानगरपालिका असेल किंवा इतर संस्था असतील त्यावर सातत्याने शिवसेनेचं वर्चस्व राहिलेलं आहे. दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीमध्ये या शिवसेनेच्या गडाला मोठा छेद दिला तो एम I am आणि वंचित बहुजन आघाडीच्या तत्कालीन उमेदवार Imtiyazjelil यांनी ते तिथं निवडून आले. त्यांनी चंद्रकांत खैरे यांचा पराभव केला आणि ते Imtiyazjelil दोन हजार एकोणीसला निवडून आले. महत्त्वाची गोष्ट म्हणजे हर्षवर्धन जाधव जे की अपक्ष लढले होते त्या काळामध्ये, ते तिसऱ्या क्रमांकावर राहिले. आज परिस्थितीमध्ये छत्रपती संभाजीनगरची काय राजकीय अवस्था आहे, या मतदारसंघातून दोन हजार चोवीसच्या निवडणुकीमध्ये कोण विजयी होईल यावर आज आपण बोलणार आहोत. नमस्कार, मी राजू पाटील आणि आपण पाहताय the Ringan live. मित्रांनो, छत्रपती संभाजीनगरची लढत ही अत्यंत चुरशीची असते किंवा संपूर्ण राज्याचं लक्ष या लढतीकडं असतं. काय घडेल छत्रपती संभाजीनगरमध्ये यावर सातत्याने सर्वत्र चर्चा होत असतात. आणि दोन हजार चोवीसला जी समीकरणं बदललेली आहेत, म्हणजे शिवसेनेमध्ये पडलेली फूट, शिवसेनेच्या झालेल्या दोन शिवसेना, राष्ट्रवादीमध्ये पडलेली फूट, राष्ट्रवादीचे झालेले दोन पक्ष, या सर्व पार्श्वभूमीवर छत्रपती sambhajinagar यावेळेला कोणाकडे जाईल, काय परिस्थिती राहील, यावर आता राज्यामध्ये मंथन सुरू झाले किंवा विश्लेषण तशा पद्धतीचं सुरू झालेलं आहे. सहा विधानसभा मतदारसंघ असलेला हा जो जिल्हा आहे हा अत्यंत महत्त्वाचा जिल्हा आहे राज्याच्या राजकारणामध्ये. आणि आज या जिल्ह्यामध्ये शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्याकडनं चंद्रकांत खैरे यांना पुन्हा उमेदवारी देण्यात आलेली आहे. अंबादास दानवे जे की विरोधी पक्ष नेते आहेत विधान परिषदेचे, ते या मतदारसंघातून इच्छुक होते, परंतु त्यांना उमेदवारी न देता पुन्हा या चंद्रकांत खैरे यांना शिवसेना उबाठा गटाने उमेदवारी दिलेली आहे. तर एम I एमने आपले सिटिंग खासदार किंवा आजचे एम I एमचे रनिंग खासदार आपण ज्याला म्हणतो त्यांनाच पुन्हा विधान लोकसभेची उमेदवारी दिलेली आहे. म्हणजे आता चंद्रकांत खैरे विरुद्ध Imtiyazjelil ही लढत लढत तर आता पक्की झालेली आहे, परंतु महायुतीच्या वतीने आता कोण उमेदवार येतो यावर आता बऱ्याच गोष्टी अवलंबून आहेत. कारण संभाजीनगरची लढत ही चौरंगी लढत असणार आहे, ती दुरंगी लढत या मतदारसंघामध्ये असणार नाही. तिथे तर चौरंगी लढत होण्याची दाट शक्यता या मतदारसंघामध्ये आहे. आणि या चौरंगी लढतीमध्ये शिवसेना उबाठा गटाचे एक उमेदवार असतील, महायुतीचे एक उमेदवार असतील, Imtiyazjelil एक उमेदवार असतील, तर दुसरीकडे अपक्ष किंवा बी आर एस या पक्षाचा एक उमेदवार महत्त्वाचा त्या मतदारसंघामध्ये राहील आणि चौरंगी लढत या मतदारसंघामध्ये असेल. आपण थोडंसं जर दोन हजार एकोणीसचा थोडासा अभ्यास करण्याचा प्रयत्न केला तर Imtiyazjelil यांना या मतदारसंघातून तीन लाख एकोणनव्वद हजार बेचाळीस मतं मिळालेली होती आणि खैरे चंद्रकांत खैरे यांना तीन लाख चौऱ्याऐंशी हजार पाचशे पन्नास मतं मिळाली होती. हर्षवर्धन जाधव जे की अपक्ष उमेदवार होते ते तिसऱ्या क्रमांकावर होते आणि त्यांना दोन लाख पंच्याऐंशी हजार अठ्ठ्याण्णव एवढी प्रचंड मतं त्यांना मिळाली होती. तर काँग्रेसचे सुभाष झांबरे यांना एक्क्याण्णव हजार सातशे एकोणनव्वद एवढी मतं या मतदारसंघामध्ये मिळाली होती. आपण जर टक्केवारीमध्ये या गोष्टी पाहिल्या तर Imtiyazjelil यांना बत्तीस पॉईंट सत्तू सत्तेचाळीस टक्के मतं मिळाली होती आणि अवघ्या बत्तीस पॉईंट सत्तेचाळीस टक्के मतदानावर ते विजयी झाले होते. तर दुसरीकडं बत्तीस पॉईंट नऊ टक्के एवढी मतं ही चंद्रकांत खैरे यांना पडलेली होती आणि काही पॉईंट टक्क्यामध्ये त्यांचा पराभव चंद्रकांत खैरे यांचा झाला होता. हर्षवर्धन जाधवांनी या मतदारसंघामध्ये तेवीस टक्के मतं दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीमध्ये घेतली होती. तर काँग्रेस या मतदारसंघामध्ये सात पॉईंट सहासष्ट टक्क्याच्या पुढे काहीही केल्यानं जाऊ शकलेला नव्हता. ही होती दोन हजार एकोणीसची परिस्थिती. आज काय होईल या मतदारसंघामध्ये? या मतदारसंघामध्ये कोणाचं पारडं जड राहील का? महायुतीच्या वतीने तीन नावांची चर्चा आता सुरू आहे, अजून उमेदवारी घोषित व्हायची आहे. त्यापैकी एक आहे संदीपान भुमरे, जे की आज औरंगाबादचे पालकमंत्री आहेत आणि शिवसेना शिंदे गटाचे ते नेते आहेत. त्यांची उमेदवारी या मतदारसंघामध्ये येऊ शकते अशी चर्चा आहे. याशिवाय भारतीय जनता पार्टीच्या वतीने अतुल सावे यांची उमेदवारी कदाचित येऊ शकते अशी चर्चा आहे, किंवा संजय शिरसाट या यांच्याही उमेदवाराचा विचार होऊ शकतो अशा पद्धतीची चर्चा आहे. परंतु निर्णय अजून झालेला नाही किंवा तो लोकांच्या समोर आज तारखेला या क्षणापर्यंत तो आलेला नाही. परंतु महायुतीच्या वतीने एक उमेदवार राहणार हे पूर्णपणे निश्चित आहे आणि त्यामुळं या मतदारसंघामध्ये चंद्रकांत खैरे, Imtiyazjelil महायुतीचे उमेदवार आणि बी आर एस किंवा अपक्ष म्हणून हर्षवर्धन जाधव पुन्हा या मतदारसंघामध्ये निवडणूक लढवतील अशी परिस्थिती या मतदारसंघाची आहे. असं जर घडलं तर हा जो मतदारसंघ आहे, sambhajinagar मतदारसंघ आहे, हा sambhajinagar मतदारसंघ एका विशिष्ट विचाराचा घडवण्याचा प्रयत्न मागच्या काळामध्ये शिवसेनेच्या वतीने, म्हणजे जेव्हा बाळासाहेब होते, बाळासाहेब ठाकरे जेव्हा होते तेव्हा त्यांच्या वतीने या मतदारसंघामध्ये एक विचार पेरण्यात आला. तब्बल वीस वर्ष पंचवीस वर्ष हिंदू विरुद्ध मुस्लिम अशा पद्धतीचा विचार या मतदारसंघामध्ये पेरण्याचा प्रयत्न मागच्या काही काळामध्ये झाला आणि स्वाभाविकपणानं या मतदारसंघामध्ये पक्षीय विचार न राहता हिंदुत्व आणि मुस्लिम अशा पद्धतीचे दोन प्रवाह या मतदारसंघामध्ये निर्माण झाले आणि त्याचा फायदा दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीमध्ये Imtiyazjelil यांना झाला. हा फायदा होण्याचं कारण होतं हर्षवर्धन जाधव यांची अपक्ष असलेली उमेदवारी, कारण हर्षवर्धन जाधवांनी त्या काळामध्ये दोन लाख पंच्याऐंशी हजार मतं घेतली नसती तर चंद्रकांत खैरे तिथे प्रचंड मताने विजय झाले असते. परंतु हर्षवर्धन जाधवांनी धूमधडाक्यामध्ये जो प्रचार केला, एकच फॅक्टर एकच फॅक्टर हमारा ट्रॅक्टर अशी जी त्यांनी नारा दिला होता किंवा घोषणा दिली होती, त्याचा परिणाम झाला, त्यांना एवढी प्रचंड मतं मिळाली. त्याचा परिणाम चंद्रकांत खैरे यांच्या निवडणुकीवर झाला आणि खैरे पराभूत झाले. आज या मतदारसंघामध्ये वेगळं काही घडेल असं आजही वाटत नाही, कारण चौरंगी लढत या मतदारसंघामध्ये पुन्हा होऊ घातलेली आहे आणि Imtiyazjelil यांच्या मतांचा जो गठ्ठा आहे हा मात्र या मतदारसंघामध्ये आज तारखेला कायम आहे. बाकी मतांमध्ये म्हणजे भारतीय जनता पार्टी किंवा शिवसेनेने जो या मतदारसंघामध्ये विचार पेरला हिंदुत्वाचा वगैरे, तर या हिंदुत्वाच्या मतांमध्ये प्रचंड मोठी फूट आपल्याला आता बघायला मिळेल आणि त्याचे दुष्परिणाम राजकारणामध्ये आपण एखादी गोष्ट आपल्या फायद्यासाठी कशी करतो, एखादा विचार कसा पेरतो, पण भविष्यामध्ये हाच विचार आपलं नुकसान करायला कारणीभूत कसा ठरतो, त्याचं उत्तम उदाहरण म्हणजे आज संभाजीनगरची निर्माण झालेली परिस्थिती आहे. आज संभाजीनगरमध्ये ही निवडणूक जिंकणे चंद्रकांत खैरे यांना इतकं सोपं नाही. तसंच महायुतीचे उमेदवार, मग ते संदीपान भुमरे असो किंवा अतुल सावे असो किंवा आणखीन कुणी असो, त्यांनाही ही निवडणूक जिंकणे औरंगाबादची तितकी सोपी नाही. कारण विचाराची जी बांधणी या मतदारसंघामध्ये झालेली आहे त्या विचाराच्या बांधणीला कडू फळं आलेली आहेत आणि ती आता सर्वांना चाकल्याशिवाय दुसरा उपाय किंवा दुसरी आता दुसरी संधी तिथं उरलेली नाही. आणि म्हणून जेव्हा राजकीय विश्लेषक औरंगाबादच्या या सगळ्या घटनाक्रमाकडे पाहतात तेव्हा औरंगाबादमध्ये चौरंगी लढत जर पुन्हा झाली तर पुन्हा सुद्धा आपल्याला काही वेगळा खासदार या मतदारसंघातून निवडून आलेला पाहायला मिळणार नाही. Imtiyazjelil यांना मात्र पुन्हा दुसऱ्यांदा संधी मिळू शकते अशी परिस्थिती आज क्षणाला या क्षणापर्यंत ऐकायला मिळते किंवा या भागातले लोक, या भागातले विश्लेषक, या भागातले पत्रकार, या भागातले जाणते लोक सातत्यानं आपल्याला सांगत आलेले आहेत. त्यामुळं औरंगाबाद किंवा आपण ज्याला आता संभाजीनगर ज्याचं नामकरण झालेलं आहे, या संभाजीनगरचा खासदार दोन हजार चोवीसला कोण असेल असा प्रश्न आपण जेव्हा जेव्हा उपस्थित करतो आणि संपूर्ण इतिहास गेल्या दोन हजार एकोणीसचा अभ्यास करतो किंवा आजही ज्या पद्धतीचे उमेदवार या मतदारसंघामध्ये पडत आहेत किंवा ज्या पद्धतीच्या पक्षात फूट पडल्यामुळं मतांची जी फाटाफूट या मतदारसंघामध्ये झालेली आहे त्याचा फटका पुन्हा एकदा चंद्रकांत खैरे यांना बसू शकतो किंवा महायुतीचे जो कोणी उमेदवार असतील, मग ते संदीपान भुमरे असतील किंवा आणखीन कोणी, या सगळ्यांना होऊ शकतो. आणि Imtiyazjelil यांच्यासाठी दोन हजार चोवीसची निवडणूकसुद्धा गोड बातमी घेऊन येणारी ठरू शकते अशी आजची परिस्थिती आहे. आणि मित्रांनो, एक लक्षात ठेवायचं, आम्ही जेव्हा एखाद्या विषयावर बोलतो, एखाद्यावर भाष्य करतो तेव्हा आजच्या परिस्थितीवर भाष्य करतो आणि राजकारण हे दर सहा तासाला बारा तासाला बदलणारं राजकारण असतं. का नवीन प्यादे येतात, नवीन घटना घडतात, नवीन नेरेटिव्हची स्थापना होते, नवीन ट्विस्ट राजकारणामध्ये निर्माण होतात. तेव्हा मग आम्ही पुन्हा आमची भूमिका बदलून तुमच्यासमोर घेऊन येतो. असं होण्याचं कारणच हे असतं की राजकारण हे अत्यंत परिवर्तनशील आहे, ते स्थिर नसतं, ते सातत्याने बदलत असतं. आज क्षणाला जर तुम्ही मला विचाराल, आज क्षणाला आज मतदान झालं तर sambhajinagar मतदारसंघामध्ये कोण विजयी होईल, तर मी सांगेन आपल्याला की Imtiyazjelil एम I एमच्या उमेदवाराची विजयाची शक्यता या क्षणाला जास्त आहे. आज इतकंच. पाहत रहा Ringan live, आवाज महाराष्ट्राचा.